नागपूर शहरातील यशोधरानगर पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विरोधी मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस ठाणे यशोधरानगर येथे एनडीपीएस कायदा कलम आठ क, एकवीस ब, एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात फिर्यादी म्हणून पोलीस शिपाई राहुल पुंडलिकराव इंगोले, वयवर्ष अडतीस, कार्यरत यशोधरा पोलीस ठाणे यांनी तक्रार दाखल केली. चार जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निळकंठ आयुर्वेदिक स्टोअर समोर कळमना ते विटाभट्टी चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलिसांनी सय्यद अय्याज अली वल्द सय्यद फैयाज अली, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार शांतीनगर याची पंचासमक्ष अंगझडती घेतली. त्याच्या ताब्यातून नऊ ग्रॅम एम डी मेफेड्रॉन drugs जप्त करण्यात आला व एक मोबाईल फोन मिळून आला. यानंतर एनडीपीएस कायद्याचे पालन करत घरझडती घेतली असता आरोपीकडून छत्तीस ग्रॅम एम डी ड्रग्ज व एकोणवीस हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. एकूण जप्त मुद्देमालामध्ये पंचेचाळीस ग्रॅम एम डी ड्रग्ज किंमत अंदाजे एक लाख सत्तावन्न हजार रुपये, एक मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासादरम्यान आरोपीने सदर एम डी ड्रग्ज हे शेख वसीम उर्फ वसीम चिरा शेख अफजल, वयवर्ष पंचेचाळीस आणि नदीम खान, वयवर्ष वीस, दोन्ही राहणार शांतीनगर यांच्याकडून घेतल्याची कबुली दिली. या प्रकरणात शेख वसीम आणि नदीम खान हे दोघे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना दिलेल्या आदेशावरून आरोपी इसम नामे सय्यद अयाज अली वल्द सय्यद फयाज अली, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार शांतीनगर, मुकेश किराणा स्टोअरचे जवळ, शांतीनगर. हा इसम निळकंठ आयुर्वेदिक स्टोअरसमोर कळमना ते विटाभट्टी चौक या रोडवर एम डी पावडर जी आहे ती विक्रीसाठी घेऊन येणार असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीची शहानिशा करून आरोपी इसम सय्यद अयाज अली यास निळकंठ आयुर्वेदिक किराणा स्टोअरच्या समोर ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून नऊ ग्रॅम प्रतिबंधित एम डी पावडर मिळून आली. त्यास ताब्यात घेऊन एन डी पी एस कायद्याचे तंतोतंत पालन करून त्यांनी सदरची एम डी कुठून आणली होती व त्याच्याकडे असलेल्या एम डीबाबत माहिती घेतली असता त्याच्याकडे आणखीन एम डी असल्याबाबत त्यांनी सांगितले. त्या अनुषंगाने सदर इसमाच्या घराची घरझडती घेतली असता त्याच्या घरातून आणखीन छत्तीस ग्रॅम एम डी पावडर मिळून आली. अशी एकूण आरोपी इसमाच्या ताब्यातून पंचवीस ग्रॅम प्रतिबंधित एम डी पावडर व रोख रक्कम एकोणीस हजार रुपये व एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण एक लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त यांच्या ऑपरेशन थंडर अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अप्पर पोलीस आयुक्त दक्षिण प्रादेशिक विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, तसेच कळमना विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे.